नमस्कार. आज आपण गुंतवणूक आणि व्यवस्थापनाच्या जगातले एक मोठं नाव Warren Buffett यांच्या विचारसरणीचा मागोवा घेऊया.
हो, नक्कीच.
अनेकांना वाटतं त्यांचं यश म्हणजे फक्त हुशारीने कंपन्या निवडणं. पण प्रदीप ठाकूर यांचं Money Making Skills by Warren Buffett ही पुस्तक वाचल्यावर कळतं की यामागे काहीतरी जास्त खोल आहे.
अगदी. व्यवसायाची मूळ तत्व आणि माणसाच्या स्वभावाची समज हे खूप महत्वाचं आहे त्यांच्यासाठी.
बरोबर. तर आज आपण या पुस्तकातून नेमकं हेच समजून घेऊया. बफे नेमका योग्य व्यवसाय कसा ओळखतात, त्यांची माणसं हाताळायची पद्धत काय आहे आणि गुंतवणुकीकडे ते कसं पाहतात.
सुरुवात त्यांच्या योग्य व्यवसाय निवडण्याच्या कल्पनेपासून करूया का? ते म्हणतात, व्यवसायाची मूळ आर्थिक रचना म्हणजेच इनहेरंट इकॉनॉमिक्स ती पहा.
हो, म्हणजे काय नेमकं ते?
म्हणजे असं की असा व्यवसाय ज्याला चालवायला कमी पैसा लागतो, पण
पण नफा जास्त मिळतो.
अगदी. यालाच ते टिकाऊ स्पर्धात्मक फायदा किंवा ड्युरेबल कॉम्पिटेटिव्ह ॲडव्हान्टेज म्हणतात. म्हणजे अशी गोष्ट जी स्पर्धकांना लगेच कॉपी करता येत नाही. जणू काही व्यवसायाभोवती एक किल्लाच असतो.
अच्छा, म्हणजे असं काहीतरी जे त्यांना इतरांपेक्षा वेगळं आणि सुरक्षित ठेवतं. काही उदाहरणं आहेत का?
हो, नक्कीच. ते तीन मुख्य प्रकार सांगतात. एक म्हणजे जबरदस्त ब्रँडेड उत्पादनं. कोका कोला किंवा जिलेट घ्या. लोकांच्या मनात हे ब्रँड्स इतके फिट बसले आहेत की ते सहजासहजी दुसरं काही घेत नाहीत.
थंडा मतलब कोका कोलासारखं.
बरोबर. ती फक्त जाहिरात नाही, ती एक मानसिकता आहे. दुसरा प्रकार म्हणजे अद्वितीय सेवा, जसं की मूडीज किंवा अमेरिकन एक्सप्रेस यांच्यासारखी सेवा देणारे दुसरे फार नाहीत.
आणि तिसरा?
तिसरा म्हणजे कमी किमतीत प्रचंड विक्री. वॉलमार्ट किंवा Nebraska furniture mart. Mrs बी आठवतात?
हो, काय भारी गोष्ट आहे त्यांची.
हो ना. स्वस्त विका आणि खरं बोला या एकाच मंत्रावर त्यांनी केवढं मोठं साम्राज्य उभं केलंय. मोठ्या प्रमाणात खरेदी करायचं आणि कमी मार्जिन ठेवून विकायचं.
खरंय. बरं, व्यवसाय तर निवडला, किल्ला मिळाला, पण तो सांभाळायला माणसं पण तशीच हवीत ना? बफे योग्य व्यवस्थापकांकडे कसे पाहतात?
हा पण महत्वाचा मुद्दा आहे. बफे स्वतः एक मोठे व्यवस्थापक आहेत. ते व्यवस्थापकांना भरपूर स्वातंत्र्य देतात, त्यांच्यावर विश्वास टाकतात. RC Willy फर्निचरच्या बिल चाइल्डचं उदाहरण चांगलं आहे. एका चुकीच्या विक्रीमुळे नुकसान झालं तरी चालेल, पण तत्वांशी तडजोड नाही या भूमिकेला बफे यांनी पाठिंबा दिला.
म्हणजे ते सचोटीला महत्त्व देतात.
अगदी. आणि ते अशाच लोकांना निवडतात ज्यांना कामावर प्रेम आहे, कामाचं वेड आहे, जसे GEICOचे टोनी नाईसली किंवा फ्लाईट सेफ्टीचे अल वेल्शी.
आणि त्यांची माणसं जोडायची पद्धत? हेल्सबर्ग डायमंड्सच्या बॅरल राफ यांना भेटायला ते स्वतः एअरपोर्टवर गेले होते म्हणे.
हो, या छोट्या वाटणाऱ्या गोष्टी खूप परिणाम करतात. कौतुक करणं, विनाकारण टीका टाळणं, लोकांना आदर देणं हे सगळं त्यांच्या स्वभावात आहे.
खरे. बरं, हे झालं व्यवसाय आणि व्यवस्थापन. पण प्रत्यक्ष गुंतवणूक करताना त्यांचा काय विचार असतो? व्यावसायिक दृष्टिकोन म्हणजे काय?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते गुंतवणुकीकडे शेअरची खरेदी विक्री म्हणून बघत नाहीत, तर
तर व्यवसायात भागीदारी म्हणून पाहतात.
बरोबर. त्यामुळे सट्टेबाजी नाही, शिस्त खूप महत्वाची.
आणि बाजारात जेव्हा सगळे घाबरलेले असतात किंवा हव्यासापोटी वागत असतात,
तेव्हाच ते संधी शोधतात, इतरांच्या चुकांमधून फायदा घेतात. व्यवसायाचं मूल्यांकन करताना ते पिनबॉल मशीनचं उदाहरण देतात.
म्हणजे?
म्हणजे व्यवसायाची पुस्तके किंमत, बुक व्हॅल्यू महत्वाची नाही, तर तो भविष्यात किती कमाई करून देऊ शकतो, अर्निंग पोटेन्शियल हे जास्त महत्वाचं आहे.
अच्छा. आणि आज मिळणारा पैसा उद्या मिळणाऱ्या पैशापेक्षा जास्त मौल्यवान असतो, ही प्रेझेंट व्हॅल्यूची कल्पना.
हो, आणि चक्रवाढ व्याजाची जादू, यावर त्यांचा प्रचंड विश्वास आहे. छोट्या रकमासुद्धा योग्य ठिकाणी योग्य वेळी गुंतवल्या तर किती मोठ्या होतात.
कंपनीचं विश्लेषण करताना ते काय प्रश्न विचारतात?
काही मूलभूत प्रश्न. कंपनी आपला नफा टिकून ठेवू शकेल का? व्यवसाय चालू ठेवायला सतत किती पैसा लागतो? आणि महत्त्वाचं म्हणजे महागाई वाढली तर कंपनी आपल्या वस्तूंच्या किमती वाढवू शकते का?
पण या प्रवासात सगळंच काही सुरळीत नसतं ना? धोके पण असतातच.
नक्कीच. एक मोठा धोका म्हणजे अतिकर्ज, लेव्हरेज, दुसऱ्यांच्या पैशावर मोठा खेळ खेळणं.
म्हणजे जास्त धोका पत्करणं.
हो, सबप्राईम मॉर्गेज संकट आणि लेहमन ब्रदर्सचं बुडणं हे याचंच उदाहरण आहे. चांगली कल्पनासुद्धा कशी अंगाशी येऊ शकते हे दिसलं.
आणि नियम मोडण्याचे परिणाम? सोलोमन ब्रदर्स प्रकरण होतं तसं.
बरोबर, ते गंभीर असतातच. बफे स्वतः मान्य करतात की चुका होतात. त्यांनी स्वतः बर्कशायर हॅथवे ही टेक्स्टाईल कंपनी घेतली, ती एक चूकच होती म्हणतात ते.
अच्छा.
पण ते म्हणतात चुकांमधून शिकणं महत्वाचं. शेवटी तुमच्या यशस्वी निर्णयांची संख्या आणि परिणाम चुकांपेक्षा जास्त हवा.
म्हणजे एकंदरीत Warren Buffett यांच्या यशाचं रहस्य फक्त आकडेमोड किंवा बाजाराची जाण नाही, तर त्या पलीकडे आहे.
अगदी. व्यवसायाची मूळ तत्व समजून घेणं, मानवी स्वभावाची जाण असणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दीर्घकालीन विचार आणि शिस्त, हे त्यांच्या दृष्टिकोनाचे आधारस्तंभ आहेत.
आणि ही तत्व फक्त गुंतवणुकीपुरती नाही तसं वाटतंय.
नाही, अजिबात नाही. आपल्या रोजच्या आयुष्यातही ती तितकीच लागू पडू शकतात.
खरंच विचार करण्यासारखं आहे. आपण आपल्या रोजच्या कामात, निर्णयात बफे यांचा हा दीर्घकालीन विचार आणि फक्त महत्वाच्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करण्याचा दृष्टिकोन कसा वापरू शकतो?
कदाचित यशाची गुरुकिल्ली इथेच दडली असेल, नाही का?